नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलला. आज आहेत MKPL म्हणजे मुंबई खारवी समाज प्रीमियर लीग. त्यासाठी खूप वेळ पाहिला होता, तो आज दिवस आला आहे आणि आम्ही जातो आहे. म्हणजे इकडून मी एकटाच निघतो आहे, बाकीचे सगळे दादाची वगैरे लेट मॅच आहे तेव्हा ते लेट निघणार आहेत आणि मी पहिलीच मॅच आहे आमची जेव्हा आम्ही निघतो आहे. चला जाता आता दाखवू सर्व काय होतं आहे ते. चला तर भेटूया नंतर. आता पोचलो डोंबिवलीला आणि सगळ्यांची वाट बघतो, कोण भेटतो का बघतो आणि ऑटो पकडून जातो. आता पोचलो ग्राउंडला. हे आमचं ग्राउंड, इथे लीग होणार आहे. सगळे कामं चालू आहेत, विकेटची वगैरे चालू आहे आमच्या टीमचा. आता आर्यन दाखल झाला आहे मैदानात, हर्ष बाय सगळे दाखल झाले, टी शर्ट
38च घाल तू आता, 42 काय घाल.
आणि आर्यन बाय खूप दिवसांनी भेटले, आता भरपूर सगळे भेटतील मैदानावर.
42 संघ मला एक मागचं झाला. आगरला आहे, उतरलो आहे पेट्रोल
आता आलो नाश्ता खायला. हर्षद घे दे दादा इकडे.
मंडे आऊंगा, मंडे आऊंगा.
नाश्ता.
आदमी कम करतो.
तालुक्यातील कोणतारू गावचा जो ग्रुप आहे तांडेल लोकांचा, या जय भोले ग्रुप करून क्रमांकाची रोख
हे हर्षा काम वाले हे पत्तू बाय प्लास्टिकची बॅट घेऊन आलो केली.
चषक देण्यात आलाय.
काम वाले बघ.
त्याचबरोबर द्वितीय क्रमांक
ए,
रक्कम 15,000 रुपये
नऊ कधी काम नाही केलं ना कर आता.
या स्पर्धेमध्ये ठेवण्यात आलंय आणि हे भरघोस पारितोषिक ज्यांनी
मुंबई खारवी क्रिकेट क्लब
मंगलमूर्ती बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय. दादा आता उजगण झालेलं आहे.
हे जेव्हा गणपती गजानन आहे जागेवाल्या महाराजा, आज ह्या मुंबई खारवी क्रिकेटर्स पुरस्कृत जी काय मुंबई खारवी प्रीमियर लीग 2025 जी स्पर्धा आहे, ही पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील खारवी समाज एकत्र येऊन ही स्पर्धा आज ह्या तुझ्या ग्राउंडवर, ह्या तुझ्या मैदानावर जी काय आम्ही आयोजित केलेली आहे, त्या स्पर्धेमध्ये कोणत्याही खेळाडूला दुखापत न होता किंवा ह्या स्पर्धेला कोणताही वादविवाद न होता, ह्या स्पर्धेला कोणताही गालबोट न लागता ही स्पर्धा यशस्वी कर, एवढीच तुझ्या चरणी गणपती गजानन आणि ह्या जागेवाल्या महाराजा विनंती करून याचं काय तुला आम्ही जे काय नारळ फोडतोय तो नारळ सोन्याचा गोळा मानून तू मान्य करून घे आणि आमच्या खारवी समाजाच्या पाठीशी उभा राहा. हर हरा.
महादेव.
गणपती बाप्पा.
काय विश्वजित पडेकर?
रिबीन कापून झाले.
ते जेवढे पण सगळे जेवढे आपण दिसतोय, जे वेगवेगळ्या जर्सीमध्ये, जे वेगवेगळ्या टी शर्टमध्ये तुम्ही जे खेळणार आहात किंवा आम्ही जे इथे उपस्थित आहोत, हा प्रत्येक घटक प्रत्येक समाजाचा बंधू, प्रत्येक समाजिक खारवी समाज हा सगळ्यात आयोजक आहे. त्याच्यामुळे मी आयोजक असल्यामुळे माझ्याकडून काही चुकी होणार नाही किंवा माझ्यामुळे कुठेतरी ह्या स्पर्धेला गालबोट लागणार नाही किंवा माझ्यामुळे कुठेतरी भानगड होणार नाही, एवढं भान ठेवून ही स्पर्धा आपल्याला यशस्वी करायची आहे, एवढंच माझं सांगणं आहे. बाकीचा आपला खेळ आणि आपल्या खेळातून आपापला गेम दाखवायचा आहे, बस, बाकी काही नाही. दोन्ही संघाच्या कर्णधारांना मी इथे समोर आमंत्रित करतोय. ते पहिला टॉस होईल आणि श्यामदादा.
आमचा कॅप्टन येतोय सुयशदा आणि त्यांचा कॅप्टन आन्या. Toss win Sanvi 11. आम्ही टॉस हरलेलो आहोत. कारुल बॉय झालेत हे बघा.
गावचे सिमकायचे आयकॉन प्लेअर.
उडवू नको, ठोकू नको जास्त. जरा टीम मीटिंग चालू आहे.
ठीक आहे, चला, आपल्याकडे आता टाइम कमी आहे. सगळ्यात महत्वाचं आपल्याला आता
बॅटिंग आले, ओपनर्स गेलेत सुया आणि आर्यन.
खेळाडू शिरगावकर, गेल्या वर्षीचा जे श्री आगडी देवी क्रिकेट क्लब पालशेत यांनी जे खारवी प्रीमियर लीग आयोजित केलं होतं, त्यामध्ये.
पजाबाई ओपनिंगला आलाय, बॉलिंग पण चांगली टाकला ना प्रजयभाईने.
नाटकर नॉनस्टॉप म्हणजे वाढावे आणि गोलंदाज असेल तो पण सुद्धा निकेतन नाटककार निकेतन आणि निकेतन हाणामारी केली जाते.
प्रजयभाई, प्रजय वाडावे.
खूप खूप केली होती.
आज तीन खेळला तो एक खेळ ना.
यश सारख्या फलंदाजाचा झेल हातातून निसटलाय आणि सांगण्यासारख्या फलंदाला रिटर्न झेल गमावलाय. तयार यश पुन्हा एकदा तयार असेल अपेक्षा विरोधात. हा मात्र सुरेख चेंडू होता.
ठीक आहे, असू दे, काय हरकत नाही.
यॉर्कर पद्धतीचा चेंडू होता. स्लोअर यॉर्कर केला होता. समजला नव्हता चेंडू यश याला. थोडासा बिथरला होता यश. एक चेंडू शिल्लक असेल. अखेरचा चेंडू, अखेरच्या षटकातील मोठा प्रहार होईल का? यशच्या माध्यमातून मोठा प्रहार. षटकार, आर पार सीमा पार षटकार. यशच्या बॅटमधून मोठी गोलंदाजी
Batting batting batting.
अखेर षटकामध्ये दोन षटकार आणि एक चौकाराची खेळी करत आपल्या संघाला पुढे सरसावत धावसंख्या झाली ती
अडक मारला चल जायला. 55 झाले, 56 विन आहे ना. इकडचं घेतलं.
हे बॉलिंग बघण्यासारखी.
म्हणजे 55 धावा. 56 धावांचे उद्दिष्ट समोर ठेवलंय ते म्हणजे श्री आगरदेवी संघासमोर.
बॅटिंग यार.
वाचलंयस. रितेश धोपावकर.
हे राणीचे पिटक्या म्हणतात त्याला.
नाही येत ते तुझे.
हो.
बस बस बस.
इतक्या आरामात.
बॉलर म्हटले
चला, आजचा दिवस झालेला आहे. आता उद्या दाखवतो तुम्हाला.
थांबू का?
समय आणि मी आता जातो घरी गाडीवरून. चला.
दोन राऊंड जिंकलेलो आहे आम्ही.
प्रतापगड वॉरियर्स 2 राऊंड जिंकलेले आहेत आणि मी 2 राऊंड हरलेलो आहे.
उद्या उद्या सिद्धांत बरोबर मॅच आहे
आता उद्या आमने सामने मॅच आहे आमची, बघू हो काय करते.
बंधूंची.
The next day.
नमस्कार मित्रांनो, काल ज्या मॅच झाल्या त्या खूप चांगल्या झाल्या आणि सगळ्या टफ मॅच झाल्या. आमची पहिली मॅच पण एवढी टफ झाली की आमची बॅटिंग नाही झाली. बॅटिंग झाली असती तर आम्ही कमीत कमी 40 रन झाले असते. आम्ही 30ला टार्गेट दिलं, त्यामुळे आमची काय बॅटिंग झालीच नाही. सेकंड मॅच पण चांगली झाली.
आणि सेकंड मॅच आमची लागली ना, त्याच्यात थोडी घाई झाली आणि ती पण मॅच हरलो. आज आहेत आमच्या दोन मॅच, दोन मॅच बघूया कसं. आणि आज पहिलीच मॅच आहे प्रतापगड बरोबर, म्हणजे समाजाच्या बरोबर, आणि मी आज आहे विरुद्ध समाजाच्या. तर बघू कसं गेम होतोय. जिंकण्याचा प्रयत्न करणार, असं काय नाही. पण आजचा दिवस हा भारी असेल, कारण आज फायनल डे आहे. खूप चांगलं वाटेल की आज आम्ही पोचलो आता ग्राउंडवर. दादा वगैरे प्रॅक्टिस करतोय आम्हाला हरवायची. आता मी जातोय नाश्ता करायला. नाश्ता तर आलाय. वा मई वा, कधी नाही केलं तर आता कर.
यथोचित सन्मान देऊन बाळ आरोहीचा सत्कार होतोय.
काय बडबडते बिटक्या, बडबडते काय मग.
सत्कार करतायत सुभाषजी.
आलो लेट मॅच चालू झाल्यावर. आर्यन
शेतकऱ्यांची आतिषबाजी होणार त्या ठिकाणी. नक्कीच बाहेरचा चेंडू होता, पंचांनी मात्र वाईट चेंडू दर्शवला जातोय. नक्कीच एक चांगली अशी कामगिरी करतोय आपल्या संघासाठी Vishwajit Patekar.
A few moments later.
उत्कृष्ट गोलंदाज यश सरोज वाटकर रक्षक.
एक प्रेक्षणीय सामना झाला.
चला आपण आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, कारण आज बक्षीस समारंभ झालाय आणि मॅच पण म्हणजे बेस्ट बॅट्समन सरोजदा एक नंबर बॅटिंग केलं, मला खूप आवडली. आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. दादा लाईक कर, सबस्क्राईब कर, शेअर कर. चला बाय बाय.